अर्थात जोपर्यंत कॉम्पिटंट ऑथॉरिटी ते सर्टिफाय करत नाही त्याच्याबद्दल आपल्याला याच्याबद्दल पुढचं भाष्य करता येणार नाही. परंतु तुर्तास दोन्ही समाजातील नागरिकांना, आपल्या बांधवांना याच्यामध्ये आपण शांततेचं आवाहन केलेलं आहे आणि मंचर शहराची शांतता आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न प्रशासन या ठिकाणी करत आहे.
सदर बांधकाम जे आहे ते शा शासकीय नियमानुसार चालू होतं. स्ट्रक्चरल ऑडिट वगैरे झालं होतं का?
मंचर नगरपंचायतच्या वतीनं सदरचं बांधकाम या ठिकाणी सुरू आहे आणि आतापर्यंत जे काही कागदपत्र आम्ही त्याच्यामध्ये तपासलेले तर त्याच्यामध्ये एखाद्या कामाला जे काही आपण म्हणतो त्याला की पुढची ऑर्डर देताना ज्या ज्या काही बाबींचं त्याच्यामध्ये अनुपालन होणं गरजेचं होतं तर त्या सर्व तांत्रिक बाबींची पूर्तता मंचर नगरपंचायतच्या वतीनं झाल्याचं दिसून येतं दिसून आलेलं आहे.
आता जे प्रांतसाहेबांनी सांगितलं त्याच्यानुसार मंचर शहरामध्ये काल जो हा प्रसंग निर्माण झाला त्याच्यानंतर स्थानिक पोलीस प्रशासन म्हणजे आमचे पोलीस निरीक्षक, आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी तात्काळ या घटनेची दखल घेतली. त्या ठिकाणी तात्काळ गेले, स्वतः स्पॉटवरती पोहोचले आणि त्या ठिकाणी पोलिसा पोलीस बंदोबस्त लावला. त्याचबरोबर मंचर शहरातील जे या संबंधित बाबीशी जेवढे नागरिक आहेत त्यांच्याशी चर्चा केली, त्यांची मिटिंग घेतल्या, त्यांना शांततेचं आवाहन केलं आणि या आव्हानाला प्रतिसाद म्हणून मंचर शहरातील नागरिकांनाही आतापर्यंत शांतता राखलेली आहे. आजही आमची या संदर्भामध्ये प्रांत साहेब असतील, आम्ही आणि तहसीलदार साहेब आहेत, आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी पी I तर मंचर शहरामध्ये पोलिसा पोलीस बंदोबस्त राहील. यासाठी आत्ता आमच्याकडून एस आर पी एफचे दोन प्लाटून आहेत, आर सी पीचं एक प्लाटून आहे आणि मुख्यालयाकडून आम्ही साठ कर्मचारी दिलेले आहेत. त्याचबरोबर नारायणगाव आणि खेड पोलीस स्टेशन इथले आमचे काही पोलीस बांधव या बंदोबस्तासाठी आम्ही बोलवलेले आहेत. त्याचबरोबर मुख्यालयाचे काही पोलीस अधिकारी या बंदोबस्तासाठी आलेले आहेत. जोपर्यंत ही परिस्थिती अशी राहील तोपर्यंत हा मंचर शहरामध्ये हा पोलीस बंदोबस्त इथं राहील. मी आपल्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण शांतता राखावी, पोली प्रशासनावरती विश्वास ठेवावा. चर्चेतून हा प्रश्न आपण मार्गी लावणार आहोत. कोणीही कायदा हातात घेईल अशा प्रकारचं वर्तन कोणी करू नये. कायदा सुव्यवस्था बिघडेल अशा प्रकारचं वक्तव्य असेल किंवा सोशल मीडियावरती पोस्ट असेल अशा प्रकारचं वर्तन कोणी करू नये. मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो आणि मी आपण आपण जे आतापर्यंत मंचर शहरामध्ये शांतता अबाधित राखण्यासाठी सर्व मीडियाचे प्रतिनिधींनी जे योगदान दिलेलं आहे मी त्याचाही उल्लेख करतो. आपणही आपल्या माध्यमातून समाजांना समाज समाजातील घटकांना आवाहन करावं अशी विनंती करतो.
सर, आता सध्या परिस्थिती निय नियंत्रणात आहे असं तुम्ही सांगताय, तसेच ही बाब चांगली आहे. मात्र बऱ्याचशा माध्यमांवर अशी चर्चा चालू होती, बातम्या प्रसारित झाल्या, त्या ठिकाणी खोली सापडली किंवा भुयार सापडलं, तर नक्की ते दगड, वीट, माती किंवा काय सापडले नक्की लोकांमध्ये त्याचा संभ्रम आहे.
जे जे तिथं स्ट्रक्चर आहे त्याबद्दल मी प्रशासकीय अधिकारी म्हणून भाष्य करणे योग्य होणार नाही. जे तिथं आहे त्याचा आम्ही पंचनामा करू व्हिडिओ शूटिंगमध्ये आणि तो आम्ही आमच्या रेकॉर्डवरती ठेवू. आणि जे आहे तिथं किंवा जे काही सापडलेलं असेल किंवा जे काही वस्तू तिथे असेल त्याच्याबद्दल योग्य प्रशासकीय यंत्रणा त्या बाबतीत दखल घेतील.
किती दिवसात अंदाजे आहे तुमचा खुलासा येईल त्याच्यामध्ये? अ, किती दिवसात त्याबाबत?
नाही, ठीक आहे, जाऊ दे आता हा प्रश्न आता.
नाही, असं तो तसं मला आता ह्या क्षणी ते सांगता येणार नाही की ते किती दिवसामध्ये तसा निर्णय होईल, तसं काही त्या बाबतीत निर्णय सांगता येत नाही.
हम्म, हम्म.
त्याबाबत आपण वरिष्ठ कार्यालयाकडे काही पाठपुरावा केला आहे का या संदर्भात, कोणत्या विभागाकडे?
त्याच्यावर आपल्याला भाष्य नाही करता येणार.
कुठं?
वरिष्ठ कार्यालय किंवा कोणता विभाग जो आहे त्याच्याकडे आपण पाठपुरावा केला आहे का?
नाही, जे संबंधित घटक आहेत त्याच्यामध्ये ते पाठपुरावा करतील. त्याच्यामध्ये प्रशासन म्हणून आम्ही शांतता राखण्याचं काम करू, पोलीस प्रशासन म्हणून आम्ही कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याचं काम करू. बाकीचे जे प्रशासकीय यंत्रणा आहे ते त्या त्यांच्या बाबतीतलं ते काम करतील.
म्हणजे तुर्तास तरी जैसे ते राहणार आहे ती परिस्थिती.
हां, तुर्तास म्हणजे जे प्रांतसाहेबांनी सांगितलं की त्याच्या ते जे स्ट्रक्चर आहे त्याला स्टॅबिलिटी येण्यासाठी जे काही बांधकाम आवश्यक आहे ते त्या मिटिंगमध्ये चर्चेनुसार आता ठरलेलं आहे.